माझ्या यूट्यूब फॅमिलीमधील मैत्रिणी आणि मित्रांचं मनापासून स्वागत माझ्या चॅनलमध्ये. मागच्या आठवडी बाजार खूप आणला होता, परंतु मुलं गावाला गेल्यामुळं काहीच करण्यात आलं नाही, खूप खराब झालं होतं म्हणून ते सगळं आज बाजूला काढलं आणि फ्रीज स्वच्छ केला. त्यानंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागली, भाज्या बनवून घेतल्या. आणि हे दूध बघा, हे कालचं उरलेलं आहे, हे परवाचं आहे आणि आत्ता आज नवीन म्हणजे आज आलेलं गरम करून घेतलं आहे. एवढ्या दुधाचं काय करावं असं हे सुचना झालं होतं. तेवढ्या तिकडे मी मेथीची भाजी केली होती आणि बाकीचा पसारा तसाच पडला होता. भांडी अजून नव्हती लावलेली, घासलेली होती, परंतु तशी स्वयंपाकाला वापरत होती आणि म्हटलं उरलेली भांडी आहेत ते नंतर आपण म्हणजे आतमध्ये मांडून ठेवूया असा विचार केला आणि मग स्वयंपाकाला लागले. मेथीच्या भाजीमध्ये मी डाळ टाकली नव्हती, तशीच केली होती, कारण थोडीशीच करायची होती माझ्यापुरती, त्याच्यामुळं डाळ टाकणार. ही मिठाची गवार केली होती, माझ्या मुलांना आवडते आणि मलाही आवडते त्याच्यामुळं. आणि आज भाकरी बनवा असा डोक्यामध्ये विचार आला म्हणून भाकरी बनवायला घेतल्या. मी भाकरी बनवत असताना काय करते तर त्याच्यामध्ये गरम पाणी वापरते, कारण काय होतं गरम पाणी वापरले की पिठाला चिकटपणा येतो आणि भाकरी व्यवस्थित बनतात, म्हणजे साईडनं चिरत नाहीत, व्यवस्थित भाकरी होतात. त्याच्यामुळं मी गरम पाण्याचा वापरच करते. सुरुवातीच्या काळामध्ये मला एकदम असं व्यवस्थित भाकरी बनवता येत नव्हत्या, परंतु मी तसेच करायचे. परंतु माझी आई मला भाकरी करू देत नव्हती, काय कारण म्हणायची तू लय पसारा पाडते घरामध्ये, म्हणून मला करू देत नव्हती. मग मी काय करायचे, माझ्या चुलतीच्या घरी जाऊन भाकरी बनवायची, त्या मला करू देत होत्या. आणि माझी थोडीशी जरी भाकरी फुगली तरी मी काकूंना दाखवायची, त्या माझं कौतुक करायच्या आणि मला खूप भारी वाटायचं त्यावेळेस की आपल्याला चांगला चांगलं जमलं आहे किंवा आपल्याला छान येतं आहे, आपल्या भाकरी फुगतायत, असं म्हणजे माझं मलाच आनंद व्हायचा. परंतु ते कुठंतरी त्यावेळेस मी करत राहिल्यामुळं मला आता चांगल्या भाकरी येत आहेत. जर समजा मी केल्याच नसत्या तर मला आत्ता एवढं व्यवस्थित जमलंच नसतं. मी भाकरी ज्यावेळेस आपण हे करतो परततो तर मी उलथन्याचा वापर करत नाही, मी हातानेच परतते पहिल्यापासूनच. आणि त्यानंतर जे भाकरीच्या कडा असतात, आपण काठ म्हणतो, ते काठ पूर्ण व्यवस्थित काय करायचं तर आपल्या बोटाने असं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती थोडासा हात फिरवायचा, त्याच्यामुळे ते बरोबर काय झालेलं होतं, कच्चं जे असतं कच्चं राहत नाही, सगळं मधल्या भागात चांगली भाकरी शिजते, म्हणजे हे होते, परंतु साईडनं होत नाही. त्याच्यामुळे काय करायचं तर हे असं आपलं हे करायचं आणि त्यानंतरच भाकरी परतून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायची. असं हात जरी आपण हे केल्यावरती फिरवला तरी भाकरी व्यवस्थित फुगते. त्याच्यामुळं सतत त्याला काय करत राहायचं तर हाताने हे करत राहायचं. आणि त्यानंतर पीठ जास्त झालं होतं त्याच्यामुळे तीनच होत होत्या, म्हणून काय केलं तर मी चौथी लहान केली आणि कट्टा आवरून घेतला. एकदा कट्टा आवरून घेतले की बरं वाटतं आणि परत एकदा जेवण केले की काहीच काम करावं असं वाटत नाही. आणि मग माझं असं असतं की ते स्वच्छ करूनच मग जेवायला बसायचं. जेवायला घेतलं, जे काय बनवलं होती मेथीची भाजी, परत डाळीची आमटी आणि त्यानंतर जी काही मी सुकी गवार केली होती ती गवार ती पण घेतली. आणि त्यानंतर माझ्या मुलांना खूप आवडते. आज मुलांची खूप आठवण येत होती कारण ते जवळ नसल्यामुळं. आणि इकडे थोडासा भात लावला ताटामध्ये, सॅलडमध्ये ककडी होती आणि भाकरी केल्या होत्या, भाकरी घेतली. आणि अशा प्रकारे आज माझं हे जेवणाचं ताट होतं. तुम्हीही असं कधी बेत करता का मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर समजा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.